रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आज आले बीट लागवडीसाठी. हे पहा किती छोटे लहान असं बी आहे. पालकच्या बिवाने वाटतंय. असं दोन चिमटीत घेऊन लावायचंय. सरीवरती लागवड करतोय आम्ही बीटाची. बघा असं सरीवरती एक एक बी लावतोय. बीटाच्या बियामध्ये पण प्रकार आहे, लालिमा, अक्षय, अजून 2-3 प्रकारचे जाती आहेत बीटाच्या बियामध्ये. पण लालिमा बी सरस आहे, खपायला पण सरस आहे आणि लावगडीला पण चांगली छान लावगड होते त्यांनी. हे बघा सऱ्या पाडलेल्या आहेत. सरे बीट लावगड केली का छान असं फुगतं बीट आणि दाट पण होत नाही. बघा असं दोन बोटात घेऊन लावगड करतोय आम्ही त्याची. सरीवरती एक एकच बी लावलेली. हे पहा अशा पद्धतीने लालिमा बीटाचे डबे असतात. 1670 किंमत आहे, पण 1100 पर्यंत पडतात. हे बघा असे एक एकच बी घेऊन लावायचे, जेणेकरून दाट होऊ नये, त्यासाठी एक एकच बी घेऊन लावावं लागते. बीटचं यामध्ये मोठं पण बी येतं आणि हे लहान आहे, याने लागवड जास्त होती. चला तर मग घेतो लागवड करून.